महाराष्ट्रामध्ये राहायचं तर शिक मराठी बोलायला, का शिकवू तुला माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. अभिजात भाषाचा दर्जा माझ्या अमृततुल्य मराठीला, काय सांगू तुला माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. बाळ आईच्या उदरातून अ आई शिकत या, मराठीचं मोठेपण तुमच्या डोळ्यात खुपत या. विकास कामे सोडून कशाला हिंदीची आडकाठी, माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. मराठीच्या निमित्तानं महाराष्ट्र जागा झाला, शिवरायांच्या स्वराज्याशी जर दगा कुणी केला, सहन केली जाणार नाही कुणाची दमदाटी. माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. कुणी गुलाब सोडून सांगा लावेल का चाफा, तुम्ही महाराष्ट्र द्वेषी नका देऊ भूल थापा. मराठीवरती प्रेम करते जनता दहा कोटी, माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. राजकारणासाठीच का हिंदी भाषेचा जागर, मराठी माणसाच्या कष्टाची नका पळवू भाकर. चालते वा एकच इशारा नको भेटी गाठी, माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. महाराष्ट्रामध्ये राहायचं तर शिक मराठी बोलायला, का शिकवू तुला माय मराठी मराठी मराठी, हो माय मराठी मराठी मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.